करतील.
सर्व महामानवांना वंदन करून व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार, आज आपण सगळेजण विशालदादांच्या प्रचारासाठी शेवटचीच ही सभा आहे तर त्याच्यासाठी जमलेले आहोत. आणि आपल्याला माहितीच आहे की गेले अनेक दिवस, 10-12 दिवस झाले आपण सर्व सांगलीकर, SANGLI जिल्ह्यातील सर्वजण विशालदादांसाठी काम करत आहोत. आणि विशालदादांवर कसा अन्याय झाला हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आपण सर्वजण एक झालो, काहीतरी वेगळं घडतंय असं आपल्या लक्षात आल्यामुळे आपण विशालदादांची उमेदवारी ही अपक्ष भरली आणि विशालदादांना ठामपणे सांगितलं की तुम्ही तुमची उमेदवारी ठेवून आपल्याला आता बंडखोरी करायला पाहिजे. ही बंडखोरी ही काँग्रेसचीच बंडखोरी आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची बंडखोरी आहे, काँग्रेस पक्षासाठी ही बंडखोरी आहे असं मी तुम्हाला सांगते. 2004 साली मदन भाऊंनी सुद्धा बंडखोरी केली होती, पण आता अशा अफवा उठायला लागल्यात की विशालदादा हे भाजपमध्ये जातील. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मदन भाऊंनी सुद्धा 2004 साली बंडखोरी केली होती, पण तेव्हा सुद्धा आपण पक्षाबरोबरच राहिलो होतो, 5 वर्ष पक्षाबरोबर राहिलो होतो. त्यामुळे कुठल्याही अफवांवर आमिषाला बळी न पडता आपण सर्वांनी विशालदादांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि बऱ्याच अफवा उठतात, पण आमचं घर आता एक झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला मागच्या वेळेस सुद्धा मी सांगितलं, आता कोणी आमच्यामध्ये आलं तरी आम्ही ऐकणार नाही. आणि मला वाटतं, मला असं सांगायचंय तुम्हाला की SANGLI जिल्ह्यातल्या जनतेची गॅरंटी आपण द्यायची आहे विशालदादांना निवडून देऊन. आणि आता तुम्ही सर्वजण घराघरात पोचलात, पण आता 2 दिवस तुम्ही जागरूकतेने विशालदादांसाठी सर्व मतदार बाहेर काढून आपल्याला जास्तीत जास्त मतांनी विशालदादांना निवडून द्यावं असं मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. आणि आज आपल्याला वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय बाळासाहेब इथे आलेले आहेत, तर त्यांनी पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते.
यानंतर विशालदादा पाटील.